राम राम मंडळी, आज मला तुम्हाला मनापासून काहीतरी सांगायचं आहे. परमेश्वरांनी आपल्याला जगाचा पोशिंदा बनवलं आहे आणि ही फार चांगली गोष्ट आहे. परंतु तुमचं शेतीमध्ये नुकसान झालं तर तुम्ही तुमचं आयुष्य संपवण्याचा विचार करताय. परंतु कुठल्याही समस्येवर आत्महत्या हा योग्य मार्ग असू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, तेरा क्या गया जो तुम रोते हो, जो कुछ लिया यही से लिया, जो कुछ दिया यहीं पे दिया, ना कुछ तुम लेके आए थे ना कुछ तुम लेके जाओगे. कर्म करना तेरे हाथ में है, फल देना मेरे हाथ में है. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, कर्म हे आपल्या हातात आहे आणि ते कर्म आपण करत राहायचं असतंय. पीक गेलं तरी ते पुन्हा येईल, कर्ज असेल तर परतफेडीचे मार्ग निर्माण होतील, परंतु तुमचं आयुष्य गेलं तर ते पुन्हा येणार नाही. आणि तुमच्या मागं तुमचा मोठा परिवार आहे आणि तुमचा त्यांना आधार आहे. म्हणून हा मित्रांनो, तुम्ही टोकाचा निर्णय हा घेऊ नका. जमीन ही मातीचीच आहे आणि आपण तिला पुन्हा फुलू शकतो. परमेश्वराने मोठी आपल्याला शक्ती दिलेली आहे. धीर धरा, परिस्थिती कितीही कठीण असली तरी ती बदलते. जसा निसर्ग बदलतो तशी परिस्थिती बदलते. मित्रांनो लक्षात ठेवा, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका, आनंदामध्ये वचन देऊ नका आणि क्रोधामध्ये उत्तर देऊ नका. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच चांगली माहिती घेऊन.